Chikhaldara police station हद्दीमध्ये येणाऱ्या वस्तापूर गावामध्ये एका अज्ञात भीक मागणाऱ्या बाबाने भीक न दिल्यामुळे ठकीबाई सोनूजी हेकडे वय वर्षे साठ हिला त्रिशूलच्या साहाय्याने पोटावर वार करीत जखमी केलं. ही घटना गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली असताना गावकरी एकत्र गोळा झाले व बाबांना चांगला चोप दिला. गावातील मुख्य चौकातील इलेक्ट्रिक खांबाला बांधून ठेवले असता गावातील पोलीस पाटलांनी पोलिसांना सदर घटनेची माहिती दिली आहे. रविवारी सर्वत्र श्री संत गजानन महाराजांचा पालखी उत्सव, भजनी मंडळ असा कार्यक्रम सकाळी पाच वाजतापासून चिखलदरा तालुक्यातील वस्तापूर या गावामध्ये सुरू होता. दुपारपर्यंत सर्व गावकरी व भक्तगण श्री संत गजानन महाराजांच्या कार्यक्रमामध्ये व्यस्त असताना नेमके याच वेळी दुपारी तीन वाजताच्या सुमारास एक अज्ञात भगवे वस्त्र धारण केलेला, एका हातामध्ये त्रिशूल तर एक मोठं बगलेमध्ये गठलं घेऊन गावात भीक मागत होता. असेच भीक मागित असताना गावातील सोनूजी हेकडे यांच्या घरी बाबा पोचला. भिक्षेची तसेच दारू पिण्यासाठी पैशाची मागणी केली असता ठकूबाईने बाबाला भीक दिली, परंतु दिलेल्या भिकेत पैसे न दिल्यामुळे बाबाचे समाधान न झाल्यामुळे बाईसोबत हमरीतुमरीवर आला व रागाच्या भरात जवळ असलेल्या त्रिशूलने बाईच्या पोटावर वार करून जखमी केलं. सदर महिलेला तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र टेंभुर्सोंडा येथील आरोग्य केंद्रामध्ये नेऊन उपचार करण्यात आले. बाबाला गावकऱ्यांनी चांगला चोप दिलेला असून गावातील मुख्य चौकामध्ये असलेल्या खांबाला रुमालाच्या साहाय्याने बांधून ठेवले व पोलिसांना पाचारण केले. चिखलदरा पोलिसांनी आरोपी बाबाला ताब्यात घेतलं. महिलेच्या तक्रारीनंतर बाबावर कार्यवाही करण्यात येणार आहे. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, जमादार प्रभाकर चव्हाण करीत आहेत. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.